जगदंब जगदंब. सर्वत्र त्राही त्राही माजली होती. हिंदू राष्ट्र उरणार की नाही याची खात्री नव्हती. मोगलांचा उत्पात वाढू लागला होता. हिंदूंचे बळ अपुरे पडू लागले. कुठून चमत्कार घडतोय का याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. ताकद संपू लागली होती. कुटुंब विभक्त होऊ लागले होते. सर्वांनी पुढे काय होणार हे नशिबावर सोडले होते. पण पण मी नशिबावर सोडून कसं चालणार होते? अशातच अशातच माझ्या मनानं धावा केला माय भवानीचा. माय भवानी, तुझ्या तलवारीच्या विजेतून निर्माण कर एक तेज आणि ठेव माझ्या गर्भात. तुझ्या बुद्धिसागरातून एक थेंब ओत माझ्या ओटीत. आमची प्रजा आणि या मातीतल्या प्रत्येक जीवाचं जतन करण्यासाठी अवतारू दे एक वीर माझ्या कुशीत. राष्ट्राला वाचव आई, दार उघड, दार उघड आणि घे अवतार पुन्हा. दे तुझा एक आशीर्वाद या महाराष्ट्राच्या भूमीला. आणि आणि माय भवानी प्रसन्न झाली. एक दैवी शक्ती माझ्या कुशीत वाढू लागली. शिवबांनी माझ्या कुशीला धन्य धन्य केले. रायगडावर राजेंचं आगमन झालं आणि सारी सृष्टी जणू आनंद साजरा करू लागली. शिवबाच्या येण्याने एक वेगळीच ताकद राज्याला जाणवू लागली. जणू जणू प्रत्येकाच्या मनात आलं असावं की जन्मलेले बाळ त्यांना सर्व त्रासातून सोडवणार आहे. आपल्या पोटी आलेलं बाळ हे असामान्य, तेजस्वी, दैवी आहे हे ठाऊक होतं मला. पण मला आई म्हणून त्यांना घडवण्यासाठी मी कुठलीही दयामया आड येऊ दिली नाही. त्यांचा जन्म कशासाठी झालाय हे वारंवार सांगायला मी माय भवानीकडून वचनबद्ध होते. आपल्या मनात असलेले हिंदवी स्वराज्य निर्मिती करण्यासाठी राजे जन्माला आले आहे. नाही नाही, माय भवानींनी त्यांना पाठवले आहे. परंतु आई म्हणून त्यांचे संगोपन मला करायचे आहे. तेव्हा चारित्र्य, चातुर्य, संघटन, पराक्रम, कर्तव्य, धर्मनिष्ठा, प्रामाणिकता हे मी त्यांना बाळकडूतच पाजायला हवे आणि ते पाजण्यास मी यशस्वी झाले. कारण कर्तृत्व मनगटात उतरवण्यापूर्वी मनात उतरवणे गरजेचे असते.
मी स्वतःला शिवबांच्या संगोपनात झोकून टाकले, कारण मला हिंदू राष्ट्र जपायचे होते. लक्ष लक्ष नजरा शिवबांवर खिळून होत्या. लक्ष लक्ष कुटुंब आस लावून होते की स्वराज्य रक्षक छत्रपती आपल्याला जपणार. हे तुळजा भवानी, माझ्या शिवबाला शौर्य दे, तेज दे, ओज दे, बळ दे आणि विश्वाचे कल्याण त्याच्या हाती होऊ दे, यासाठी मी तुला साकडं घालते. जगदंब जगदंब, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
एकाप्यनेकरूपासि जगदम्ब नमोऽस्तु ते. सृष्टिस्थितिविनाशानां हेतुभूते मुनिस्तुते. प्रसीद देव विनुते जगदम्ब नमोऽस्तु ते. सर्वेश्वरी नमस्तुभ्यं सर्वसौभाग्यदायिनी. सर्वशक्तियुतेऽनन्ते जगदम्ब नमोऽस्तु ते. विविधारिष्टशमनी त्रिविधोत्पातनाशिनी. प्रसीद देवि ललिते जगदम्ब नमोऽस्तु ते. प्रसीद करुणासिन्धो त्वत्तः कारुणिको परा. यतो नास्ति महादेवी जगदम्ब नमोऽस्तु ते. शत्रुञ्जहि जयं देहि सर्वान् कामांश्च देहि मे. भयं नाशय रोगांश्च जगदम्ब नमोऽस्तु ते. जगदम्ब नमोऽस्तु ते हिते जय शम्भोर्दयिते महामते. कुलदेवी नमोऽस्तु ते सदा हृदि मे तिष्ठ यतोऽसि सर्वदा. तुळजापुरवासिन्या देव्याः स्तोत्रमिदं परं यः पठेत् प्रयतो भक्त्या सर्वान् कामान् स आप्नुयात्.